आयुक्त गोरे, जावळे यांनी मंजुरी दिलेल्या कामाची चौकशी होणार,लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा निर्णय. नगर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त शंकर गोरे व डॉ. पंकज जावळे यांनी दिलेल्या सर्व बांधकाम परवानगी प्रकरणाची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. येथील शाकीर शेख यांनी यासंदर्भात तक्रार केली होती. गोरे व डॉ. जावळे यांच्या कारकिर्दीत मंजूर करण्यात आलेले रेखांकन व बांधकाम परवानगीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा दावा शेख यांचा होता. यासंदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करण्याचे आदेश नाशिक परिक्षेत्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. डॉ. जावळे यांनी बांधकाम परवानगी मंजूर करण्यासाठी संबंधित बिल्डरकडे 8 लाख रुपये लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जावळे व त्यांचे स्वीय सहाय्यक यांच्याविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने नगर रचना विभागात सन 2021 ते जून 2024 पर्यंत गोरे व जावळे व चारठणकर यांनी मंजुरी दिलेले रेखांकन, लेआउट, बांधकाम परवाना यांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी शेख यांनी महासंचालक यांच्याकडे केली होती. त्यांनी त्याची दखल घेऊन पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, परिक्षेत्र नाशिक यांना चौकशी करण्याबाबत कळवले. त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक यांनी पोलीस उपअधीक्षक प्रवीण लोखंडे यांना गोपनीय आदेश करून गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करण्याचे आदेश केले आहे. गोरे, जावळे व चारठणकर यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर नियमबाह्यरित्या लेआउट तसेच मंजुरी व बांधकाम परवानग्या दिलेल्या आहेत. जावळे यांनी ग्रीन बेल्टमध्ये आरक्षित असलेले मोठ्या प्रमाणावर जमिनीचे लेआउट बेकायदेशीरपणे परवानग्या दिलेल्या आहे. एजंटच्या मोबाईलच्या CDR काढण्यात यावे व बांधकाम धारकांकडून बांधकाम परवानगी मंजूर करण्यासाठी कोणकोणत्या अधिकाऱ्यांनी लाच घेतली आहे किंवा मागितली आहे याची चौकशी करण्याची मागणी शेख यांनी केली आहे. Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.